उत्तराखंड येथे झालेल्या जलप्रलयानंतर या परिसरात जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यातील मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाळधी गावातील तेरा तरुण अडकून पडले होते. हे तरुण आज दिनांक दहा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता सुखरूपरित्या त्यांच्या पाळधी गावात परतल्याचं नंतर संपूर्ण गाव भावनावश झाल्याचे पाहायला मिळाले होते. परतलेल्या तरुणांच्या स्वागतासाठी रांगोळ्यांच्या सडा, त्याचबरोबर भव्य मिरवणूक गावकऱ्यांनी काढल्याचं पाहायला मिळालं. मंत्री गुलाबराव पाटील यांनी स्वतः मुलांच्या स्वागतासाठी ते हजर होते. या संदर्भात उत्तराखंड येथून परतलेले पर्यटक तसेच त्या परिवारातील सदस्य व मंत्री गुलाबराव पाटील नेमकं काय बोलले आहेत तेच जाणून घेऊयात.
हे बघा, असं म्हणावं लागेल की रक्षाबंधनाच्या निमित्तानं एक प्रकारे ही बहिणींना भेट आहे, कारण की हे आमच्या महाराष्ट्रातले असतील, जिल्ह्यातले असतील किंवा गावाचे असतील, फार मोठी ती घटना होती. आणि आमच्या गावात तर अशी परिस्थिती होती की पूर्ण गाव हे टेन्शनमध्ये होतं, कारण की एका गावातले हे तेरा तरुण ज्यावेळेस जातात तर पूर्ण हे छोट्या गावामध्ये ह्या भावना असतात की ते इतक्या भयानक असतात की पूर्ण गाव रस्त्यावर होतं, त्यामुळे पूर्ण गाव टेन्शनमध्ये होतं. आणि आज ते आल्यामुळे आपण बघतोय की गावामध्ये मुलगा, लहान मुलगा असेल, बहीण असेल किंवा कोणी असेल, कोणत्याही जाती धर्माचा असेल, प्रत्येकाला आनंद आहे की आपल्या घरातला माणूस गेलेला वापस आलेला आहे. मला तरी असं वाटतं की आज ही रक्षाबंधनाची आपल्या बहिणींना दिलेली ती भेट आहे. आणि मला तरी असं वाटतं की आज आमच्या गावाला जे हवं होतं की आमची मुलं गेलेली वापस आली, त्यामुळे आमचं गाव खुश आहे.
आम्हाला असं वाटलंच नव्हतं आम्ही वापस येऊ त्यानंतर, पण भाऊन त्यांनी यांच्यासोबत म्हणजे आर्मी कॅम्पवाल्यांसोबत बात केली, तिथे गेलो आम्ही, बघितलं, आम्हाला नेट पण नाही होतं, काहीच नव्हतं. एका सेकंदासाठी आमचं नेट चालू झालं, त्यानं आम्हाला आम्हाला माहीत पडलं बुवा भाऊन त्यांनी तिकडे बात केलेली आहे. मग आम्ही तिकडे त्यांना धावलं बुवा, आमच्या भाऊन त्यांनी आमच्या मंत्री मोदींनी तुमच्यासोबत बात केलेली आहे, आमच्या गावात बेपत्तेची बातमी झालेली आहे बुवा. मग ते बोलले नाही म्हणे तुमच्या गावात असं नाही झालेलं आहे म्हणे. म्हणतं नाही, न्यूजमध्ये असं गेलेलं आहे बुवा, बेपत्ता झालेले सगळे मुलं. तर मग ते म्हणे कॉल करून द्या म्हणे. मग आमच्या चेतन एक ड्रायव्हर होता, ड्रायव्हरला सांगितलं आम्ही बुवा आम- आमचा कॉल करून द्या बुवा तिकडे घरी. मग त्यांनी व्हॉइस मेसेज त्यांच्या घरी पाठवला. मग व्हॉइस मेसेजनुसार आम्हाला सगळ्यांना माहीत पडलं बुवा, आमच्या गाव आम्हाला त्यानंतर माहीत पडलं आमचं गाव एकदम संकटामध्ये आहे बुवा, आम आम- आम्ही तेरा मुलं नाही आहे बुवा गावाला. मग मंदिरावर होतो तर आम्हाला ते काय माहिती, आम्हाला काय बोलले पा हे पाणीचं हे झालेलं आहे म्हणे, थोडा टाईम लागेल म्हणे तुम्हाला, ढगफुटी झालेलं आहे बुवा. तर आम्ही आम्हाला असं वाटलं बुवा एक एक दीड घंट्यानं होऊन जाईल बुवा, सकाळपर्यंत होऊन जाईल, थोडंफार वाटलं होतं. पण त्यानंतर असं झालं बुवा, एक दुसऱ्या दिवशी जो उगाला आमचा आला, त्यानंतर आम्हाला माहीत पडलं आठ दिवस पंधरा दिवस तुम्ही निघणार नाही म्हणजे तिथून.
आज खूप आनंद झाला की आम्हाला वाटलं नव्हतं की ह्या वर्षी आमची रक्षाबंधन सेलिब्रेट होईल असं, बट बाबांच्या कृपेने, प्रताप काका आणि त्यांच्या सर्वांच्या कृपेने की ते माझे सर्व भाऊ परत आले आणि त्यांना काही न होता ते सगळे सुखरूप घरी परत आले. त्यामुळे खूप खूप धन्यवाद.
आज जवळपास तुला तेरा भावांना राखी बांधावी लागली.
हो, नाही तस भाऊ माझे सगळे भाऊच आहेत आधीपासून, पण आज जशी मी सेलिब्रेट केली राखी तशी मी कधीच केली नव्हती आणि यापुढे पण करणार नाही. आणि आजची तारीख दहा आठ दोन हजार पंचवीस ही आयुष्यभर माझ्या लक्षात राहणार.
काय वाटत होतं तुला त्यावेळेस, काय वाटत होतं जेव्हा तुला ही माहिती पडली तेव्हा काय वाटत होतं?
म्हणजे दिवाळीपेक्षा सुद्धा मोठा दिवस आहे हा. त्यावेळेस आम्हाला काहीच सुचत नव्हतं, कारण घरात अशी कंडिशन होती की सर्व अक्षरशः म्हणजे सर्व सोडून दिलं होतं. आम्हाला वाटतच नव्हतं की ते परत येतील असं.
गुलाबराव पाटलांमुळे आज भाऊ इकडे आहेत का?
हा, त्यांच्यामुळेच खरं तर सगळे माझे भाऊ इकडे आले होते. दिव्या चौधरी.